हॅलो आई, अं, कुठे आहे कुठे आहे? आवाज नाही ऐकू येऊन राहिला बरोबर आई. अं, काहून ऐकून येऊन राहिलं काय? हॅलो हॅलो बाई, अं, मला तुझ्या जरासा आवाज खडखड खडखड आवाज येऊन राहिला. अं, माया कसं अं, इथं रेल्वेतला आवाज आहे ना, तर नाही ऐकू येऊन राहिला. आणि बस बाई, अं, तू काहीच नको करू. आता आता आवाज येऊन राहिला का माझा तुला ऐकू? ए, आता आता ऐकून नाही राहिला. अं, काहून अं, काय म्हणता? अं, गीतीने तुला काही त्रास घेत नाही दिला ना? कशी देईन तिला काय माहीत तरी आहे का बिचारे. आणली म्या बरोबर तिले अंगो मग आमो करून. अन ताईच्या घरी कार्यक्रम आहे, असं आहे तसं आहे सांगू ना. अन आता ते बाथरूमला गेली आहे अं, टॉयलेटमध्ये. ये मग हा, मी वाट पाहतो तुमची. किती वाजेपर्यंत पोचन तुम्ही इथं? आता अर्धा तास लागून अं, येतोच मग मी. आम्ही आले का आई बाबा? हो बाई, बा- बाबा बसले आहे ना गाडीत. अं, ते आले त्याचं काम बघते का आपलं खरं खरं ऐकून राहिला आई. अं, मग कर ये ये मग लवकर काय.
ते तू माझ्याच मागं. हां, काही याची गरज होती का? हां, मी बाथरूमलाच गेली होती, कुठं काही पडून गेली नव्हती मी.
अशी उपट बोलते तू पोरकी. मी आपल्या नीताबाईचा फोन आलता म्हणून मी इकडे फोनवर बोलायला आली. हा, आणि तुझ्या मनात नुसतं तेच का मावर माई आई लक्ष ठेवते, माई आई लक्ष ठेवते. हा, म्हणजे मी फोनवरही बोलायला येऊ नये. आता मी इथं आली, तिकडे खडखड खडखड मला मोठा आवाज ये म्हणून इथं आली, इथं ऐकू ये म्हणून मी इथं उभी राहिली. आणि त्या डोक्यात नुसता भरम का माई आई मावर लक्ष ठेवते म्हणून.
हेच ना तुझं तसं. हां, नुसतं माझ्यावर लक्ष ठेवत राहते कधी पाहिलं का. हां, आता मी जराशी टॉयलेटला गेली तर आली माझ्या मागे इथं. आणि आता म्हणजे मी फोनवर बोलून राहिले होती, नीताचा फोन आला होता. काही पण सांगत राहते नुसतं.
सोबत काही उभारीची बोलत नव्हता तू. हा, माणूस किन राहत जाय. हा, आम्ही काही त्या पाशी पा गेले नाही आलती. मी या मायानी त्यासाठी सोबत फोनवर बोलायला आलती. त्या फोन आलता का पोचल्या का बा, आल्या का कुठपर्यंत आहे म्हणून मी तिला फोनवर सांगून राहिली होती. नेमकं तू गेली तिथंच मला ऐकू ये म्हणून मी इथं आली.
मला हेच तर पटत नाही तुझंवालं. मस्त मी येत नाही म्हटलं होतं ताईच्याकडे. हां, चाल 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 करते, त्यांच्याकडे कार्यक्रम आहे कार्यक्रम आहे. मला नाही पटत अशी करते तू तर. आणि कोणाच्या देखता जर असं केलं तर मला कसंच पटणार नाही, सांगून ठेवतो. हां,
बरं बापा बस तिथं चाल. हा लावची नाही इथंच सारे लोक आहे त्याच्यात देखता भांडायला लागली. ती पोरगी आहे हो तू. हा, कुठंच तुला मान अपमान समजत नाही. हा, आपल्या आई बा आईले कसं बोललं पाहिजे काय? आई तर चार लोकांचे तोंडाकडे पोहून राहिले तेव्हा तुला मान अपमान नाही आला आपल्या आईचा. हा, नुसतं म्हटलं कुठेही म्हटलं तोंड उतरू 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 बोलतं. हा, ते हे सवय बरोबर नाही आहे. हा, आमची नीता असं कधीच नाही केलं म्हटलं.
सांगू नको, राहू दे, मला माहीतच आहे.
बा त्यांच्याकडे पद्धतशीर राहत जा. हा, असा ड्रेस घालायचा नाही. तुला म्हटलं होतं ना की आता तिथं असा ड्रेस घालायचा नाही, हा, मोठे मानवाईक लोक आहे, असा असा ड्रेस घालत असते का तिथं? हा, तुला म्हटलं होतं की साला चांगला पंजाबी सूट गीट वगैरे घाल, तर तू घातला असा स्टँडर्ड ड्रेस नुसतं. कुठं कसं वागायला लागते काही समजतच नाही. हा, कशी पोरगी आहे का तर कशीच दबत नाही. हा, उलीसही ऐकत नाही म्हणून ते या पदाला आहे तू.
बापरे, आता कुठं कोणते कपडे घालायचे तेही तुला समजून विचारून मला घालावं लागत नाही ना. हां, तिथे ताईच्या घरी चाललो म्हणून साधा पंजाबी ड्रेस घालायचा असं काही नसते. हां, तुझ्या डोक्याचा वहम झाला आहे तर सगळं हे. हां, तुला काही स जास्तच तुम्हाला धाकात ठेवल्यासारखे करते. हां, त्यांच्या घरचे सगळेच जण चांगल्या बुद्धीचे आहे, तुझ्यासारखे नाही आहे. नुसती इथं असं करू नको, तिथे तसं करू नको, इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको, जसं मला बंदिस्त करून ठेवते.
माझ्यासोबत तंडू नको आणि चालते बाबा, वाट पाहून राहिली. ते पाहिजे पोरगी पाय किती चांगली बोलून राहिली, आपल्या आईचा किती मान ठेवते. तू पाय ना जिथं तिथं जिथं तिथं पान उताराच करणं लाला.
लोकांचं उदाहरण नको सांगत जाऊ, त्यांच्या आई तेवढ्या चांगल्या आहे म्हटलं. हां, त्यांना असं नाही करत म्हटलं कुठेही. हां, घालू देतात कुठे कपडे वगैरे, सर्व तुझ्याच मतानं चालणार आहे.
उगी आणि चाल, इथं थांबू नको.
थांबू नको, तिथे थांबू नको, असं करू नको, तसं करू नको, हसू नको, सगळं आता तुझ्याच मतानं करावं लागणार का मला? तिकडे मी आता ट्रेनमध्ये बसली होती तर मी मोबाईल पाहून राहिली होती, नुसतं माझ्या मोबाईलमध्ये तोंड घालत होती, काय बघत होती तर माझ्या मोबाईलमध्ये, जसा विश्वासच नाही आहे. आता रील्सही बघणार नाही का मी? हां,
तसंच आहे ना, सारा मोबाईल लॉक लावून ठेवला आहे म्हटलं. हा जसं उघडत उघडता नाही येत आम्हाला तुमचा मोबाईल तर. हा उलीसही लॉक सारे लॉकच लावून घेतलाय ना. काही ते बाबा म्हणते पाहू दे पाहू दे, तर पाहू नाही देत म्हटलं मोबाईल. हा जसं काही त्याच्यात सोनं आहे म्हटलं लपून ठेवलं. हा
बापरे, बाबूची आज आजी येते, बाबूची आप्पा येते, बाबूची मावशी येते,
माझी माझी माझी
हो बाबूची माशी येते.
ला, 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 ला.
बापरे, मावशी भल्ली समजते तुले. आजी ना आप्पाजी नाही म्हटलं, मावशीचंच नाव घेतं, माची माची करून लागला. मावशी येते, आमचे आप्पा येते, आमची आजी येते. बाप बापा, बाईची मावशी आजी आप्पा येते म्हणून बहीण भली मेकअप मध्ये फुल आहे. हा चष्मा गिश्मा लावून आहे पोरगी. बाई आजच नेत ना पाहुणे, आज फक्त मावशी आणि आजी ना आप्पाच येते, उद्या येते त्या मावशीले पाहुणे पाहिले.
अ, उद्या करून ना मग मी मस्त मस्त मेकअप करन, मज्जा येते मग. आमच्या मावशीचे लग्न आहे आणि आमच्या मावशीच्या लग्नात नवीन ड्रेस घेईन बाई मग.
हो बिचारे, आता सध्या मावशीले पाहुणेच पाहिले ते एकदम का लग्न आलो काय.
ए, आम्ही मावशीच्या लग्नात नाचून नाचून मस्तपैकी नवीन ड्रेस चप्पल घेईन, मस्त चष्मा घेईन.
मटकी आहे हो बाई, आतापासून तुला लग्नाची सोय लावणं सुरू झाली आहे ना. मावशीला जमजम पाहुणे येणं सुरू झाले तर. हो करता बापा मग मटके हो मट्टे मटके हे हे पट्ट पट्ट माझी माझे करू राहिलं. मला नेशीन का हो तू या मावशीच्या लग्नात?
आमच्या मावशीच्या लग्नात तू नाही लायशील तर काय, आमच्या मावशीच्या लग्नात तूच तर मेन आहे.
पण हा तुला ते समजते मीच नेना मेन आहे म्हणून. कधी मेन केली होती आम्हाला?
मावशी बाई आजी आता दहा मिनिटांना येते, आमच्यासाठी मस्त सामान आणते. आमची मावशी मला मेकअपचे सामान आणते. आजीनं खानी आमच्यासाठी खानी गुलाबजामुन आणले, आमच्या आजीनं केळं आणले आणि आजीनं लोय शाला आणलो, लोय आणलो.
बाप बापा, तुमची आजी याचीच आहे तर तुम्हाला केळं गुलाबजामुन सारेच आणले का? माहितीही आहे तुम्हाला.
मी तिला सांगितलं होतं माझ्यासाठी काही आणतो म्हणून. माझ्या आजीनं मग फोनवर सांगितलं की बा आणलं म्हणून तुझ्यासाठी सर्व. आत्ताच फोन आलता आमच्या आजीचा.
ते सांगून राहिली आई येऊन राहिली म्हणून ती वाली पोचून नाही राहिल्या म्हणते.
हो आई आता थोडंसं जवळच आहे, अं, पाच सहा किलोमीटरच आहे. आता येतेच आई माझीवाली, बाबा येते आणि माझी बहिणी पण येते.
सांगून राहिली मावशी हे आणून राहिली ते आणून राहिली, सारं माहिती येईल काय काय आणते म्हणून. खायचं मटकाचं भल्लं लक्षात राहते.
या पोराली म्हणून माशी माशी समजते.
याला जिथं नाही तिथे हिंडायला नाही ते, म्हणून ये याला जास्त आवडते. माशी माशी म्हणून करते. हिला मेकअपचं सामान चॉकलेट इकडे तिथे भल्लीच आवडते हिला.
भल्लेच लेकरं हुशार आहे हो माय.
<laughs>
मोठी साजरी हो गीता आपली.
माहित आहे तुम्हाला गीता, मला आमचं माहित कधी पेचात पडलं पट्टीनं. माझी बहीण आहेच खूप छान.
त्यांचं आणि कोमलचं भल्लं पट्टे आपल्या.
त्या दोघी खूप छान मैत्रीण आहे ना बापरे.
मोठा हरीक झाला बाप्पा. गीता येते म्हटल्यावर तिला खूपच गमते, पण ती गी आली म्हणजे. तू गोष्टीतच टाइम व्यवस्था करून राहिली काय? हां, आई माय बाबा जवळ आले तर मग काय तिथून काय पैदल येईन काय? हां, आपल्या अभिले नाही तर श्यामले सांग अं, का बा तेले नाही आले जा म्हणून. पैदल पैदल येऊ द्यायचं आहे का तेले? आपल्या घरी गाड्या गिड्या असून हां अं, पाठवा कोणाला दोघापैकी. नुसती गोष्टीच करून राहिली. तेले आणायचं गिनाचं काही पाय ना. पैदल येईन का एवढ्या गाड्या दोन दोन असून आपल्या घरी?
नाही, मला आठवणच नाही राहिली. बघा ब तुम्ही आठवण दिली मला तर मी बघते का, मी त्यांना कॉल करते अभिजींना, म्हणते त्यांना घेऊन या म्हणून, नाहीतर श्यामजीला सांगते.